साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 15. इकडे अबोली कॉलेजवरून घरी आली. जीविका हॉलमध्येच दीपकसोबत फोनवर बोलत बसली होती. अबोलीने तिला इग्नोर केलं आणि रूममध्ये आली. मॉम, मॉम, माझं डायमंडचं ब्रेसलेट सापडत नाही आहे. जीविका किचनमध्ये ओरडत आली. या तिघी जेवण बनवत होत्या. अबोलीला काही येत नसलं तरी ती भाज्या कट करून द्यायची. तुझं ब्रेसलेट कुठे जाणार आहे? तुझ्या रूममध्येच कुठे पडलं असेल, नीट बघ, रंजना म्हणाल्या. मी सगळीकडे चेक केलं, कुठेच सापडलं नाही. मला असं वाटतं कोणीतरी चोरलं असेल. जीविका एक नजर अबोलीकडे बघून म्हणाली, चल मी शोधू लागते, स्वतः कुठेतरी पाडलं असेल. प्रमिला तिचा हात पकडून तिला तिच्या रूममध्ये घेऊन आल्या. सगळीकडे नीट बघितलं का? प्रमिला बेडवर इकडे तिकडे तिचं ब्रेसलेट शोधत होत्या. काकू, मी सांगितलं ना, माझं ब्रेसलेट इथेच या टेबलवर होतं, कोणीतरी उचललं आहे. असंही आपल्या घरात आता नवीन चोरांची भरती झाली आहे, घेतलं असेल त्यानेच, जीविका म्हणाली तशा प्रमिला चिडल्या. तुझं ब्रेसलेट कोणी घेतलं नसेल, असेल इथेच कुठेतरी, नीट बघ आणि असा कोणावरही आरोप करू नको, प्रमिला म्हणाल्या आणि त्या शोधायला लागल्या. जीविकाने अजिबात शोधण्याचा प्रयत्न केला नाही. अर्धा पाऊण तास प्रमिलाने तिची रूम बघितली, पण त्यांनाही ब्रेसलेट कुठेच सापडलं नाही. चल बाहेर, हॉलमध्ये कुठेतरी पडलं असेल, असं म्हणून त्या तिला हॉलमध्ये घेऊन आल्या. पण हॉलमध्ये त्यांना सापडलं नव्हतं. त्यांनी बाकीच्या नोकरांनाही ब्रेसलेट शोधायला लावलं, पण कोणालाही ब्रेसलेट सापडलं नाही. अबोली आणि रंजना पण किचनच्या बाहेर आल्या. काकू, मी सांगत आहे ना, माझं ब्रेसलेट कोणीतरी चोरलं आहे. मी हॉल आणि माझी रूम सोडून कुठेही गेलेली नाही आहे, त्यामुळे बाकी कुठे पडण्याचा प्रश्नच येत नाही. एक काम करा, आपण सगळ्या नोकरांच्या रूमची झडती घेऊ, जीविका म्हणाली. जीविका, तू. मॉम प्लीज, आता तू काही म्हणू नको. अगं, माझं ब्रेसलेट कितीतरी लाखाचं आहे. ते दीपकने किती प्रेमाने माझ्यासाठी घेतलं होतं. माझं ब्रेसलेट मला हवं, बाकी मला काही माहीत नाही. आत्ताच्या आत्ता सगळ्या नोकरांच्या रूमची झडती घ्या, मला माझं ब्रेसलेट हवं आहे, जीविका हट्ट करत म्हणाली. तसं प्रमिला आणि रंजना यांचा नाईलाज झाला. त्यांनी एक एक नोकराच्या रूमची झडती घेतली. तिथे त्यांना ब्रेसलेट सापडलं नाही. बघ, तुझ्यासमोर सगळ्या नोकरांच्या रूमची झडती घेतली आहे, कोणाच्याही रूममध्ये ब्रेसलेट नाही आहे. जीविका, तू नीट आठव, तूच कुठेतरी ठेवलं आहे, तुझ्याकडूनच हरवलं आहे, रंजना तिला चिडून म्हणाल्या. मॉम, आपल्या घरात अजून एक नवीन सदस्य आला आहे. मला तर पूर्ण खात्री आहे की माझं ब्रेसलेट त्यानेच घेतलं आहे.
जीविका अबोलीकडे बघून म्हणाली तसे अबोलीचे डोळे मोठे झाले. जीविका ऐकून घेत आहे याचा अर्थ असा नाही की तू काही आरोप करशील माझ्यावर. मी आत्तापर्यंत शांत बसले कारण आपल्यामुळे घरातल्या बाकीच्यांना त्रास नको म्हणून, पण तू अति करत आहे. यावेळेस अबोली पण चिडली, कारण जीविकाने तिच्यावर चोरीचा आरोप केला होता. तू नाही केली ना, मग तुझ्या रूमची झडती घ्यायला काय हरकत आहे? का घाबरत आहे? कर नाही त्याला डर कशाला? नाही केली ना तू चोरी, मग एकदा चेक करून बघूया ना आपण, जीविका म्हणाली. जीविका काय बोलत आहे तुझं तुला तरी कळत आहे का? तू अबोलीवर चोरीचा आरोप कसा करू शकते? रंजना म्हणाल्या. अबोलीला तिचा इतका राग येत होता, पण आपल्यावर आलेला चोरीचा आरोप खोटा ठरावा म्हणून तिने तिच्या रूमची झडती घेण्याची परवानगी दिली. ठीक आहे, तुला आमची रूम चेक करायची आहे ना, कर. तशी जीविका स्वतः त्यांच्या रूममध्ये गेली. तिच्या मागे अबोली, रंजना आणि प्रमिलासुद्धा गेल्या. जीविकाने सगळीकडे शोधायला सुरुवात केली. अबोलीचा पारा चढत चालला होता. जीविकाने त्यांच्या बेडवरची गादीवर केली तसं तिला तिचं ब्रेसलेट दिसलं. ते बघून रंजना आणि प्रमिला, अबोली तिघी शॉक झाल्या. बघ मॉम, मी म्हणाले होते ना माझं ब्रेसलेट या अबोलीनेच घेतलं आहे. अबोली, तुला हे ब्रेसलेट इतकंच आवडलं होतं तर मला सांगायचं होतं, मी स्वतःहून तुला दिलं असतं. असं चोरून घ्यायची काय गरज होती? जीविका म्हणाली. अबोली तर खूपच धक्क्यात होती. रंजना आणि प्रमिला पण अबोलीकडे बघायला लागल्या. आई, काकू, मी खरं सांगत आहे, हे ब्रेसलेट आमच्या रूममध्ये कसं आलं मला नाही माहीत, अबोली घाबरून म्हणाली. तुला माहीत नाही मग तुझ्या रूममध्ये कसं काय आलं ब्रेसलेट? तुझ्या आणि दादाशिवाय या रूममध्ये कोणी येऊ शकत नाही, म्हणजे तूच हे ब्रेसलेट आणून इथे लपवलं असेल, जीविका तिच्यावर आरोप करत होती. जीविका! तितक्यात अग्नेयचा जोरात ओरडण्याचा आवाज आला. तसं या चौघींनी त्याच्याकडे बघितलं. जीविकाचं बोलणं त्याने ऐकलं आणि त्यामुळे तो खूप चिडला. अग्नी दादा, अबोलीने माझं ब्रेसलेट चोरलं. जीविका चांगलीच घाबरली होती. तुझी हिंमत कशी झाली अबोलीवर चोरीचा आरोप करण्याची? तू तिला ब्रेसलेट चोरताना बघितलं का? अग्नेय जीविकासमोर येऊन उभा राहिला आणि रागात तिला म्हणाला. नाही नाही, मी तिला चोरताना बघितलं नाही, पण हे ब्रेसलेट इथे तुमच्याच रूममध्ये सापडलं, म्हणजे अबोलीनेच चोरलं असेल ना? जीविका म्हणाली. ही रूम माझी आणि अबोलीची आहे, मग तू फक्त तिच्यावरच का आरोप केला, माझ्यावर का केला नाही? या रूममध्ये इथे हे ब्रेसलेट मी पण आणू शकत होतो, मग तू फक्त अबोलीलाच का ब्लेम केलं? अग्नेय म्हणाला. दादा, मला माहीत आहे तू कशाला माझं ब्रेसलेट चोरशील. घरात हीच नवीन आली आहे, याचा अर्थ ब्रेसलेट अबोलीनेच चोरलं असेल ना? आत्तापर्यंत आपल्या घरात कधी चोरी झाली आहे का? जीविका अजूनही माघार घ्यायला तयार नव्हती.
तू इतक्या खात्रीने कसं काय सांगू शकते की तुझं ब्रेसलेट अबोलीने चोरलं आहे? तिच्यावर चोरीचा आरोप आणण्यासाठी तू सुद्धा ते ब्रेसलेट इथं ठेवू शकते, कारण की दिवसभर आम्ही दोघेही रूममध्ये नसतो. मॉम आणि काकूचा तर प्रश्नच नाही. गौरव पण माझ्यासोबत ऑफिसला आहे. म्हणजे या घरात रिकामं काम करणारी फक्त तूच आहे. याचा अर्थ तू स्वतः तुझं ब्रेसलेट या गादीखाली ठेवलं आणि तो आरोप अबोलीवर लावला, बरोबर ना? अग्नेय तिच्यावर नजर रोखून म्हणाला तशी ती गडबडली. दादा, मला काही वेड लागला आहे का माझं ब्रेसलेट इथं आणून ठेवायला? आणि मी कधी तुझ्या परमिशनशिवाय तुझ्या रूममध्ये आली तरी आहे का? जीविका म्हणाली. ठीक आहे, हे ब्रेसलेट इथे कोणी ठेवलं आहे हे मी तुला 2 मिनिटात दाखवतो. माझ्या रूममध्ये सिक्रेट कॅमेरा आहे, त्यात लगेच दिसून येईल की कोणी हे ब्रेसलेट इथे आणून लपवलं आहे. अग्नेयने त्याचा लॅपटॉप ओपन केला तशी जीविकाला धडकी भरली. अबोली तर शांत उभी होती. दादा, झालं ते झालं, जाऊ दे. मला अबोलीचा काही राग आला नाही. कशाला विषय वाढवतो? मी तिला माफ केलं. अग्नेय सिक्रेट कॅमेरा म्हणाल्यावर जीविकाला घाम फुटला. नाही जीविका, खरं काय आहे ते कळायला हवं. तुझ्या मनात अबोलीविषयी शंका नको. घरातल्यांसमोर माझ्या बायकोचा अपमान होत आहे, तो मला कसा सहन होईल? अग्नेय म्हणाला आणि त्याने रूममधला कॅमेऱ्याचा व्हिडिओ ओपन केला. अबोली कॉलेजवरून घरी यायच्या आधी जीविका गुपचूप त्यांच्या रूममध्ये गेली आणि स्वतः तिचं ब्रेसलेट त्यांच्या बेडच्या गादीखाली ठेवलं. हे सगळं प्रमिला आणि रंजना यांनी बघितलं. रंजना पुढे आल्या आणि साटकन जीविकाच्या गालात मारली. अग्नी, जीविकाला आत्ताच्या आत्ता तिच्या सासरी सोडून ये. इतक्या खालच्या पातळीवर जाशील असं मला वाटलं नव्हतं. या घरातल्या लक्ष्मीवर तू चोरीचा आरोप घेतला. तुला आता या घरात जागा नाही. आत्ताच्या आत्ता तुझ्या सासरी निघायचं. रंजना आपल्या मुलीच्या कृत्याने खूप चिडल्या होत्या. त्यांचा आवाज ऐकून रणजित आणि सूर्यजित पण अग्नेयच्या रूममध्ये आले. गौरव पण आला. प्रमिला यांनी जीविकाचा कारनामा त्यांना सांगितला तसा त्यांना विश्वास बसत नव्हता, पण व्हिडिओ बघून त्यांना विश्वास बसला. हॅलो, मी अग्नेय सहस्त्रबुद्धे. उद्या सकाळी लवकर जीविकाला घ्यायला ये. तुला जमत नसेल तर मी स्वतः उद्या सकाळी तिला सोडवायला येतो. अग्नेयने दीपकला फोन करून सांगितलं. दीपकला कळाला नाही अग्नेय असं का म्हणाला. अग्नेय, काही प्रॉब्लेम झाला आहे का? तो म्हणाला. झाला तर आहे, पण अजून जास्त प्रॉब्लेम व्हायच्या आत तुझ्या बायकोला घेऊन जा, असं म्हणून अग्नेयने फोन कट केला आणि एक जळजळीत नजर जीविकावर टाकली. जीविका, उद्या सकाळी तुझ्या घरी जायचं, अग्नेय तिला रागात म्हणाला. जीविका खाली मान घालून उभी होती. रणजित आणि सूर्यजित तिच्याकडे रागात बघत होते. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही तुमचा निर्णय सांगितला, पण जीविकाने माझ्यासोबत जे वागली त्यासाठी मी तिला माफ केलं नाही. माझ्यापेक्षा मोठी आहे म्हणून आल्यापासून मी तिचा उद्धटपणाकडे दुर्लक्ष केलं, पण आता नाही. तिने माझ्यावर जो आरोप केला तो माझ्या मनाला खूप लागला. मी जीविकाला एकाच अटीवर माफ करेल. जीविकाने माझ्या पायावर नाक घासून माझी माफी मागायची, तरच मी तिला माफ करण्याचा विचार करेल. अबोलीच्या बोलण्यावर सगळे चकित झाले. जीविका, हे सगळं काय आहे? अबोलीसोबत तू असं का वागली? रणजित जीविकावर चिडून म्हणाले. तशी अबोली वास्तवात आली. ती मगाशी ज्या जागेवर शांत उभी होती अजूनही त्याच जागेवर होती. तिने सगळ्यांकडे बघितलं तर सगळे जीविकाकडे बघत होते. म्हणजे मी उभ्या उभ्या स्वप्न बघितलं का? जीविका माझ्यावर पायावर नाक घासून माफी मागेन हे मी स्वप्नात म्हणाले. तरीच म्हटलं माझ्यात इतकी बोलण्याची हिंमत कुठून आली? असंही सत्यात बोलले असते तरी या महामायेने माझी माफी मागितली नसती. अबोली मनातच फुरफुर करत होती. मला आधीपासून ही अबोली अजिबात आवडत नाही. दादाला अबोलीपेक्षा चांगली मुलगी मिळाली असती, पण डॅडने अट ठेवली आणि या अबोलीला या घरात सून बनवून आणलं. तिला बघितलं तरी मला राग येतो, जीविका अबोलीकडे बघून म्हणाली. अबोलीचा इतका राग करण्याचं कारण? अग्नेयने विचारलं. काही गोष्टी आमच्यापर्यंत सीमित असलेल्या बऱ्या, हो ना अबोली? तुला चांगलं माहीत आहे मला तुझा राग का येतो, का आवडत नाही तुम्हाला, जीविका अबोलीला म्हणाली. पूर्ण सत्य जाणून न घेता कोणालाही दोषी ठरवणं चुकीचं आहे जीविका वहिनी, अबोली शांतपणे म्हणाली. त्या दोघींचं बोलणं कोणालाही कळत नव्हतं. त्यांच्यामध्ये याआधी काय झालं ते कोणालाच माहीत नव्हतं. एक मिनिट, म्हणजे तुमचा हा वाद आधीपासून आहे? असं काय झालं ज्यामुळे तुम्ही दोघी एकमेकींचा द्वेष करता? अग्नेय म्हणाला. दादा, हे ते तुझ्या बायकोला विचार. असं म्हणून जीविका तिथून निघून गेली. अबोली, तुमच्या दोघींमध्ये कशामुळे वाद झाला आहे आम्हाला माहीत नाही, पण आज जीविका जे वागली त्यासाठी मी तुझे हात जोडून माफी मागते. रंजना अबोलीसमोर हात जोडून उभ्या राहिल्या. आई, तुम्हाला माफी मागायची गरज नाही. चला आता सगळे जेवण करून घेऊ, अबोली म्हणाली. अग्नेयने याबद्दल तिला विचारायचं ठरवलं. सगळ्यांनी जेवण करून घेतले. आज जेवताना पूर्ण शांतता होती. जीविकाला तिच्या रूममध्ये जेवण पाठवलं. रणजित स्वतः जीविकाला तिच्या सासरी सोडवायला जाणार होते. सगळेजण झोपायला निघून गेले. अबोली रूममध्ये आली आणि चेंज करून लॅपटॉप घेऊन बसली. तिचा 2 तास क्लास होता म्हणून अग्नेयला तिच्याशी बोलता आलं नाही. तो तिचा क्लास संपण्याची वाट बघत बसला. 2 तासाने अबोलीने लॅपटॉप बंद केला आणि झोपायला आली. अबोली, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, अग्नेय म्हणाला.
मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला खूप झोप येत आहे. आपण उद्या बोलू. अबोली बेडवर आडवी झाली. उद्या नाही, आत्ताच. मला तुझ्याशी आत्ताच बोलायचं आहे. तो थोडा रागात म्हणाला तशी ती नाईलाजाने उठून बसली. मला माहीत आहे तुम्हाला काय बोलायचं आहे, ती म्हणाली. माहीत आहे तर सांग, तुझ्या आणि जीविकामध्ये कशामुळे वाद आहे? अग्नेयने विचारलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, याविषयी आपण नंतर बोललं तर नाही का चालणार? ती म्हणाली तसा त्याने सुस्कारा सोडला. ठीक आहे, जेव्हा सांगावंसं वाटलं तेव्हा सांग. Good night. अग्नेय त्याच्या बाजूला येऊन झोपला. अबोलीने त्याच्याकडे बघितलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तिने त्याला आवाज दिला. अबोली झोप, तो डोळे लावूनच म्हणाला. अबोलीने मग झोपून घेतलं. रात्री अबोलीला जाग आली. तिने आजूबाजूला बघितलं तर अग्नेय झोपलेला होता. ती हळूच उठली. जीविका वहिनी, तू माझ्यावर चोरीचा आरोप केला ना? आता बघ मी काय करते. अबोली हळूच त्यांच्या रूम बाहेर आली. अबोलीला खाली हॉलमध्ये जायचं होतं, पण सगळीकडे अंधार होता. तिने मनातच रामनामाचा जप करायला सुरुवात केली आणि हिंमत करून हळूहळू खाली आली. जिथे सगळ्यांच्या रूमच्या चाव्या होत्या तिथे गेली आणि तिथून सगळ्या चाव्या घेतल्या. तिला जीविकाच्या रूमची चावी कोणती आहे ते माहीत नव्हतं. तिने सगळ्या चाव्या घेतल्या. ती जीविकाच्या रूमकडे गेली. दरवाजा आतून लॉक होता म्हणून तिने एक एक चावी लावून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. शेवटी एका चावीने दरवाजा उघडला गेला तशी ती खुश झाली. अबोली हळूच आत आली. तिच्या पायात कापसाच्या चपला होत्या म्हणून पायांचा आवाज येत नव्हता. जीविका गाढ झोपलेली होती. अबोलीने एक नजर तिच्याकडे बघितलं आणि मेकअप आरशाजवळ गेली. तिथून तिने जीविकाची लिपस्टिक घेतली. सगळ्यांसमोर मला माझा इन्सल्ट करण्याचा प्रयत्न केला ना, आता मी असं काही करेल की सगळ्यांसमोर तुझं हसू होईल. अबोली जीविकाजवळ आली. तिने ती लिपस्टिक जीविकाच्या नाकाजवळ नेताच कोणीतरी तिचा हात पकडला. अबोलीने घाबरून बघितलं तर तिचा हात अग्नेयने पकडलेला होता. ती काही बोलणार त्याआधीच त्याने एका हाताने तिचं तोंड दाबलं आणि दुसऱ्या हाताने तिच्या कमरेत हात घालून तिला उचलून घेऊन लगेच जीविकाच्या रूमबाहेर आला. एखाद्या लहान मुलाला उचलावं इतकं अलगदपणे तो तिला उचलून बाहेर घेऊन आला होता. बाहेर आल्यावर ती जोरात पाय झटकायला लागली तसं त्याने तिला सोडून दिलं. अग्नेयने तिला सोडल्यावर ती रागीट मांजर त्याच्याकडे नाक फुरफुर करत बघायला लागली. त्याच्यामुळे तिचा प्लॅन फसला. रूममध्ये चल मग बोलू. तो तिचा हात घट्ट पकडून तिला रूममध्ये घेऊन आला. काय करत होती तू? तो थोडा चिडून म्हणाला. केल्यावर समजलं असतं ना, त्याआधीच तुम्ही मध्ये आलात, ती रागात म्हणाली. तू आता जे काही करणार होती ते कोणी केलं आहे हे सगळ्यांना कळायला वेळ लागला नसता, अग्नेय म्हणाला. सगळ्यांना कळलं असतं तरी मला काही फरक पडत नाही. तिने सगळ्यांसमोर माझा अपमान केला, अबोली चिडत म्हणाली.
तिने सगळ्यांसमोर जरी तुझा अपमान करण्याचा प्रयत्न केला असला तरी मी सगळ्यांसमोर तिचा कारनामा आणला आहे. उद्या तिला तिच्या घरी पाठवायचं ठरलं आहे, मग कशाला तू अजून वाढवा करते? अग्नेय म्हणाला, पण तरीही मांजर गुरगुरायची कमी झाली नाही. अबोली, मी तुझ्यासोबत बोलत आहे. ती काही बोलली नाही म्हणून तो म्हणाला, हे असं लहान मुलांसारखं उद्योग करणं सोडून दे. परत मला असे उद्योग करताना दिसली तर बघ. पहाटेचे 4 वाजले आहे, 1 तासाने मला परत उठायचं आहे. झोप आता आणि मलाही झोपू दे. तो त्याच्या बाजूला झोपला. अबोली पाय आपटत आली आणि तिच्या जागेवर येऊन झोपली. अग्नेय जागाच होता, त्याला झोप लागलीच नाही. अबोली 5-10 मिनिटात झोपून गेली होती. नशीब मला वेळेवर जाग आली, नाहीतर सकाळी अजून एक तमाशा झाला असता. त्याने डोक्यावर हात ठेवला. सकाळी जीविकाला घ्यायला दीपक आलेला होता. रणजित तिला स्वतः सोडवायला जाणार होते, पण रात्री अग्नेयच्या आवाजावरून दीपकला कळून चुकलं की तिथे काहीतरी झालं आहे, म्हणून तो स्वतः तिला घ्यायला आलेला होता. सगळं ठीक आहे ना? दीपकने रणजित यांना विचारलं. अग्नेय, गौरव आणि सूर्यजित तिथेच बसलेले होते. हो, सगळं ठीक आहे, रणजित म्हणाले, पण दीपकला विश्वास बसला नाही. काय झालं आहे ते अग्नेयला विचारायची त्याच्यात हिंमत नव्हती आणि त्याने विचारलं असतं तरी अग्नेयने त्याला उत्तर दिलं नसतं. त्यामुळे त्याने शांत बसणं पसंत केलं. रणजित, सूर्यजित आणि गौरव यांनी दीपकसोबत थोड्या गप्पा मारल्या. अग्नेय मात्र शांत बसलेला होता. अबोली पण दीपकशी बोलली नाही. रंजना आणि प्रमिला येऊन त्याच्यासोबत बोलल्या. थोड्या वेळाने जीविका पण तिचं आवरून आली. दीपक, चल निघूया, जीविका म्हणाली. जीविका, नाश्ता तयार आहे, नाश्ता करूनच जा, रंजना म्हणाल्या. त्याची गरज नाही आहे, आम्ही घरी जाऊन जेवण करू, जीविका म्हणाली. दीपकने तिच्याकडे बघितलं तर ती थोडी रागात दिसली. मग त्याने त्याच्या माऊकडे बघितलं तर ती नेहमीसारखी नॉर्मल होती. जीविका, हे तुझं माहेर जरी असलं तरी माझ्या बहिणीचं सासर आहे आणि तिच्या सासरच्या माणसांचा मान कसा मोडायचा? थोडा नाश्ता करून घेऊ, मग निघू, दीपक म्हणाला. तसा तिला राग आला, पण ती काही बोलली असती तर अग्नेने तिचं सगळं खरं दीपकला सांगितलं असतं, म्हणून तिने शांत राहणं ठीक समजलं. अबोलीने आज स्वतःच्या हाताने शिरा बनवला होता, जसा तिने या घरात आल्यावर पहिल्यांदा बनवला होता. प्रमिला यांनी तिला शिकवलं होतं, तिने ते सगळं बरोबर डोक्यात ठेवलं होतं आणि आज तसाच तिने दीपकसाठी शिरा केला होता. वरतून किती राग असला तरी आतून आजही तिचं तिच्या दादावर तितकंच प्रेम होतं. शिरा खूप छान झाला आहे, दीपक मनापासून म्हणाला. त्याला खरंच शिरा आवडला होता. अबोलीच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल आली. दीपक, तुझ्या बहिणीने हा शिरा बनवला आहे, मग छानच होणार ना? प्रमिला म्हणाल्या. तसं दीपकने आश्चर्याने त्याच्या माऊकडे बघितलं, कारण याआधी तिने कधीही काही बनवलं नव्हतं. आज पहिल्यांदा तो तिच्या हातचं खात होता. त्याला खूप आनंद झाला. माऊ, शिरा खूप छान झाला आहे, तो खुश होऊन म्हणाला. अबोलीने त्याच्याकडे बघितला नाही. जीविकाने मात्र तो शिरा तिच्या डिशमधून बाजूला काढून ठेवला.
नाश्ता झाल्यावर दीपक आणि जीविका घरी जाण्यासाठी निघाले. सगळेजण त्यांना बाहेर सोडवण्यासाठी आले होते. अबोली पण एका बाजूला उभी होती. तसा दीपक स्वतःहून तिच्याजवळ गेला. माऊ, हे तुझ्यासाठी. त्याने एक छोटा बॉक्स तिच्यासमोर केला. अबोलीने न समजून त्याच्याकडे बघितलं. तुला आवडतं तसं यामध्ये एक ब्रेसलेट आहे. जेव्हा मी आणि जीविका फिरायला गेलो होतो तेव्हा मला खूप आवडलं म्हणून मी एक तुझ्यासाठी आणि एक जीविकासाठी घेतलं होतं. तुझं द्यायचं राहिलं म्हणून आज आठवणीने घेऊन आलो. हे घे प्लीज, नाही म्हणू नको. तो म्हणाला तसं अबोलीच्या डोळ्यात पाणी आलं. या ब्रेसलेटमुळे तिच्यावर जीविकाने चोरीचा आरोप केला होता. तिने चेहऱ्यावर दाखवलं नसलं तरी तिला खूप हर्ट झालं होतं. दीपक, हे ब्रेसलेट तुझ्या बायकोला दे. माझ्या बायकोला द्यायला मी समर्थ आहे. अग्नेने ते गिफ्ट घ्यायला नकार दिला. अबोली बोलली जरी नाही तरी तिला काल काय वाटलं असेल हे त्याला माहीत होतं. हे ब्रेसलेट बघून तिला परत तीच गोष्ट सारखी आठवत राहील म्हणून त्यानेच ते गिफ्ट घेण्यास नकार दिला. अग्ने, तू तिचा नवरा असला तरी मी तिचा भाऊ आहे आणि मी भाऊ या नात्याने तिला गिफ्ट देऊ शकतो, दीपक म्हणाला. नाही नको दादा, तू नंतर दुसरं काहीतरी दे, पण हे ब्रेसलेट नको. एका ब्रेसलेटने वहिनीचं मन भरलं नसेल, हे दुसरं पण तिलाच दे. असं म्हणून अबोली आत निघून गेली. दीपक जाणाऱ्या अबोलीकडे बघतच राहिला. ही त्याची माऊ होती का, जी जबरदस्ती त्याच्याकडून गिफ्ट घ्यायची आणि आज तो स्वतःहून तिला देत होता तर तिने नकार दिला. याचं कारण जरी त्याला माहीत नसलं तरी जीविकाने काहीतरी केलं असेल याची खात्री त्याला पटली. जीविका लगेच गाडीत जाऊन बसली. दीपक पण ते गिफ्ट घेऊन गाडीत बसला. त्याला आज अबोलीसाठी खूप वाईट वाटत होतं. त्याची माऊ आता बदलत चालली होती. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच पुढच्या भागात.